महाराष्ट्र सरकारने तुमच्यासाठी एक अशी योजना जाहीर केलेली आहे जी तुमच्या आयुष्यात बदल घडू शकते. तिचे नाव ladki bahin yojana. Ladki bahin योजनेबरोबरच अनेक योजना सरकारने बहिणींसाठी सुरू केलेल्या आहे. त्या कोणत्या या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यांमध्ये भक्कम रक्कम जमा झालेली आहे. काही दिवसांपासून प्रत्यक्षात हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये येत आहे आणि याचा खूप आनंद आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेअंतर्गत तब्बल 1 कोटी 3 लाख महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी 3000 रुपये जमा करण्यात आले. बऱ्याच बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे आले. तुमच्या खात्यात हे पैसे आले का? आता थोड्याशाच बहिणींची खाती बाकी आहेत की ज्यांच्या खात्यात पैसे यायचे बाकी आहे. पण काळजी करू नका, प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे नक्कीच पोहोचणार आहे. ही तर आनंदाचीच बातमी आहे. तुम्ही तर पेपरमध्ये सुद्धा बातमी पाहिलीच असेल. ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये ज्या बहिणींच्या बँक खात्यात जमा झाले त्यांना सप्टेंबर महिन्याचेही 1500 रुपये 12 जिल्ह्यांमध्ये वितरित होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. ही बातमी ताजी आहे. तुम्ही ती पेपरमध्ये सुद्धा पाहू शकता. लाडक्या बहिणींसाठी ही योजना खूपच छान आहे. सप्टेंबर महिन्याचा चेक बँकांना देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेसाठी तब्बल 101 कोटी 40 लाख रुपये वाटपासाठी मंजूर झालेले आहे. सप्टेंबर महिन्याचे हप्ता वितरण सुरू झालेले आहे. हे सगळं स्पष्टपणे चेकवर लिहिलेलं आहे, तुम्ही स्वतः पाहू शकता. आता विशेष म्हणजे डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर बटन दाबण्यात आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि तटकरे मॅडम यांनी मिळून हा चेक बँकांना सुपूर्द केलाय. हे सगळं तुम्ही पेपरमधून किंवा इतर माध्यमांमधून पाहू शकता. डीबीटीचा बटन दाबण्यात आलाय. 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. बहिणींनो, तुमच्या भावाने दिलेला शब्द आता पूर्ण केलाय. ज्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे त्याच बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. आता तुम्हाला माहितीच आहे, ऑगस्ट महिन्यात फक्त 1500 रुपये मिळाल्याने लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या. त्यांना खुश करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी आता सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये सुद्धा खात्यांमध्ये सोडलेले आहे. त्यांनी महिला व बाल विकास खात्याला स्पष्ट आदेश दिले की लाडक्या बहिणींना त्यांचे पैसे वेळेवर मिळावे. खरं तर शिंदे साहेबांनी आधीच शब्द दिला होता, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे 3000 रुपये एकत्रित जमा होतील. ज्याप्रमाणे ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज तुमच्या मोबाईलवर आला, तसाच आता सप्टेंबर महिन्याचा मेसेज सुद्धा येणार आहे. शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलंय की लाडक्या बहिणींनो, आम्ही एकत्रित 3000 रुपये देणार होतो. बँकांच्या नियमांमुळे थोडा उशीर झाला, पण आता काळजी नको, सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शिंदे साहेबांनी सांगितलंय, अर्थव्यवस्थेने तब्बल 3700 कोटी रुपये महिला व बाल विकास खात्याला दिले आणि आता थोड्याच दिवसात सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होणार आहे. डीबीटीचे बटन नुकतंच दाबले गेलंय, त्यामुळे आता तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याला उशीर होणार नाही. काही बहिणी विचार करत असतील, ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये आले, सप्टेंबरचे का नाही आले? तर बहिणींनो, कालपासूनच सप्टेंबर महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. ladki bahin योजनेचा 15वा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्यात काल तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर आज नक्कीच येणार. 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आधीच शब्द दिला होता की ऑगस्ट महिन्याचे आणि सप्टेंबर महिन्याचे एकत्रित 3000 रुपये मिळतील. बहिणींनी महिला व बाल विकास खात्याकडे तक्रार केली, त्यामुळे शिंदे साहेबांनी तातडीने खात्याला परवानगी दिली आणि विचारलं, सप्टेंबरचा हप्ता आता सोडायचा का? त्यावर त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय, सप्टेंबर महिना सुरू झालाय, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यास सुरुवात करा. त्यासाठी त्यांनी अर्थ विभागाकडून 3700 कोटी रुपये मंजूर करून घेतले आणि आता थोड्याच दिवसांमध्ये या 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होणार आहे. डीबीटीचे बटन नुकतंच दाबले गेले, त्यामुळे आता पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास वेळ लागणार नाही. लाडक्या बहिणींनो, तुम्ही पेपरमधली बातमी पाहिलीच असेल, ज्याचप्रमाणे ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा झाले त्याचप्रमाणे सप्टेंबर महिन्याचे सुद्धा 1500 रुपये जमा होणार आहे. आता थोडं लक्ष द्या, कारण काही लाडक्या बहिणी अर्धवट माहिती घेतात आणि त्यांना त्यांच्या जिल्ह्याबद्दल नीट समजत नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात पैसे यायला उशीर होतो. म्हणूनच पूर्ण माहिती नीट ऐका. काल 12 जिल्ह्यांमध्ये 1500 रुपये जमा झाले आणि आज 12 जिल्ह्यांमध्ये 1500 रुपये जमा होणार. आता कोणत्या 12 जिल्ह्यांमध्ये ladki bahin योजनेचा हप्ता जमा होणार आहे, स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी यादी वाचून दाखवलेली आहे. जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर ऑगस्ट महिन्याचे जसे 1500 रुपये मिळाले तसेच सप्टेंबर महिन्याचे सुद्धा 1500 रुपये तुम्हाला मिळतील. शिंदे साहेबांनी या संदर्भात स्वतः आदेश दिले आणि उपमुख्यमंत्र्यांनाही याला पाठिंबा दिलाय, त्यामुळे महिला व बाल विकास खात्याला हे आदेश मानावेच लागणार. ladki bahin yojana ही शिंदे साहेबांनी सुरू केली आहे, त्यामुळे सगळे त्यांचं ऐकतात. आता पहिल्या 12 जिल्ह्यांची यादी सांगते जे सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र ठरले. तुमचा जिल्हा यामध्ये नक्कीच असेल, त्यामुळे लक्ष द्या. पहिला जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 1 लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. तसेच सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये सुद्धा या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये खूपच पाण्याची कमतरता भासते, पण यावर्षी देवाने भरपूर पाऊस दिलाय.
त्यामुळे लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जसे तुमच्या बँक खात्यात जमा झालेले आहे, तसेच सप्टेंबर महिन्याचे सुद्धा 1500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शिंदे साहेबांनी नुकतेच डीबीटीचे बटन दाबले. तिसरा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. या जिल्ह्यात जवळपास 1,80,000 लाडक्या बहिणी पात्र आहे. काही बहिणी अपात्र सुद्धा झालेल्या आहे. चौथा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 2,07,000 लाडक्या बहिणी ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र ठरलेल्या आहेत आणि त्यांच्या खात्यात सुद्धा सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. आणि पाचवा जिल्हा आहे ठाणे. ठाणे जिल्ह्यात 2,40,000 लाडक्या बहिणी पात्र आहेत. सातवा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 3,08,000 लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या होत्या. त्या लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्यात 1500 रुपये मिळतील. नववा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यामध्ये 4,02,000 लाडक्या बहिणी पात्र ठरलेले आहे. दहावा आणि 11वा जिल्हा आहे तो म्हणजेच पुणे आणि सातारा. या दोन्ही जिल्ह्यात मिळून 9 लाख लाडक्या बहिणी पात्र ठरलेल्या आहे. त्यांच्या खात्यात ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये जमा झाले आणि आता सप्टेंबर महिन्याचे सुद्धा जमा होणार आहेत. 12वा जिल्हा आहे रायगड आणि रत्नागिरी. कोकणामधील या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात 1500 रुपये जमा झालेत आणि आता सप्टेंबर महिन्याचे सुद्धा जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठी आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला दिलेला शब्द पूर्ण केला आहे. ऑगस्टचे पैसे तुमचे जमा झालेले आहे, आता सप्टेंबर महिन्याचे सुद्धा जमा होणार आहे. पण तुम्ही तुमची KYC प्रक्रिया पूर्ण करा आणि तुमच्या नावातली तफावत कमी करा आणि चारचाकी वाहनाबद्दल तफावत घ्या, यामुळे तुमचे हप्ते थांबतात. आता तुमच्यासाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी, एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं, 1 जानेवारी 2026 पासून ladki bahin योजनेअंतर्गत दरमहा 1500 रुपये मिळण्याऐवजी 2100 रुपये मिळण्यास सुरुवात होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. निवडणुकीपूर्वी शिंदे साहेबांनी वचन दिलं होतं, जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर आम्ही लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपये देऊ आणि आता त्यांनी ती तारीख सुद्धा जाहीर केलेली आहे. फक्त तुम्हाला 1500 रुपये मिळतील, त्यानंतर जानेवारी महिन्यापासून लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार आहे. ही बातमी ऐकून लाडक्या बहिणींच्या आनंदाला उधाण आलंय. पण याचबरोबर काही प्रश्न सुद्धा उपस्थित झालेले आहे. काही लाडक्या बहिणींची तक्रार आहे की त्यांना जुलै महिन्यापासून हप्ता मिळत नाही. 1 जानेवारी 2026 म्हणजे आता फक्त 4 महिने किंवा काहींना मागील 1-2 हप्ते मिळालेले नाही. यावर एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्ट केलं, तुम्हाला जर मागील 2-3 हप्ते मिळाले नसतील तर तुम्ही तर तुम्ही पंचायत समिती किंवा जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करा. अर्ज केल्यानंतर तुम्हाला तुमचे मागील हप्ते सुद्धा तुमच्या बँक खात्यात जमा होतील. ही माहिती तुम्ही तुमच्या पंचायत समिती किंवा जिल्हाधिकाऱ्याकडून घेऊ शकता. यामुळे तुमचा कोणताही हप्ता थकणार नाही आणि तुम्हाला तुमच्या हक्काचे पैसे मिळतील. आदिती तटकरे यांनी सुद्धा पत्रकारांना सांगितलं. ही योजना पुढील 5 वर्ष सरसकट लाभार्थ्यांसाठी सुरूच राहणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांविषयी अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.